नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एखाद्या व्यक्तीचं वय कसं काढायचं. ठीक आहे, वय शोधणे हा भाग आपल्याला बघायचा आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये हा भाग खूप वेळा विचारला जातो. फक्त स्पर्धा परीक्षाच नाही, जेवढे काही व्यक्ती आहेत, लोक आहेत, अशा सर्व व्यक्तींना तो आज रोजी किती वयाचा आहे हे शोधायचं असेल तर ही सोपी पद्धत आपल्याला तिथं वापरता येते आणि सोडवता येते. जसं की सात सहा, पहिली तारीख लिहितो मी, झिरो सात झिरो सहा एकोणीसशे ब्याण्णव रोजी रोजी जन्मलेल्या जन्मलेल्या व्यक्तीचा व्यक्तीचा नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकूण वय किती, एकूण वय किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीचं वय आपल्याला फाइंड करायचं आहे. सात जून एकोणीसशे ब्याण्णव रोजी जन्मलेला व्यक्ती आहे, त्याचं वय शोधायचे आपल्याला. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी किती वय आहे, तर मग आपण हे शोधून घेऊ. आता शोधत असताना एक नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला काय करायचं आहे, तर मोठी तारीख जी आहे ती अगोदर मांडा, दोन हजार पंचवीस हे वर्ष आहे. त्यानंतर महिन्यांची संख्या मांडून घ्या, महिने नववा महिना आहे तिथे, आणि दिवसांची संख्या मांडून घ्या, तिथे दिवस आहे नऊ दिवस. त्यामधून ही तारीख वजा करा, म्हणजेच एकोणीसशे ब्याण्णव महिना आहे सहावा आणि तारीख आहे सात, म्हणजेच त्या व्यक्तीचं वय आपल्याला डायरेक्ट काढता येतं. ते कसं काढता येईल बघा इकडं, नऊ मधून सात गेले दोन दिवस, नऊ मधून सहा गेले तीन महिने, आणि दोन हजार पंचवीस मधून ब्याण्णव गेले, याचा अर्थ हे आठ आणि पंचवीस तेहतीस वर्ष. तर सात सहा एकोणीसशे ब्याण्णव रोजी जन्मलेल्या व्यक्तीचं नऊ सप्टेंबर रोजी वय आहे तेहतीस वर्ष तीन महिने आणि दोन दिवस. तर या पद्धतीने आपण त्याचं वय फाइंड केलेलं आहे. दुसरा प्रश्न तुम्ही सोडवा, जो तुम्हाला देतोय. वीस मार्च एकोणीसशे पंच्याण्णव रोजी रोहिणीचा जन्म झाला. रोहिणीचा जन्म झाला तर तर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तिचे वय किती? तर हा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये जरूर तुम्ही उदाहरण सोडून आम्हाला उत्तर पाठवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.